कणकवली वागदे परिसरातून कुंभवडे शंकर महादेव विद्यालयात जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी कणकवली बस स्थानकात बस रोखून धरल्या. आजपर्यंत आपण पाहिलं असेल की आंदोलन, घेराव, रस्ता रोको म्हटलं की राजकारणी, पुढारी, नेते यांचा सहभाग असतो. पण हे आज फक्त शालेय विद्यार्थ्यांनी बस रोखून धरल्या. ST अधिकारी पोलिसांची झोप उडवली. कणकवली बस स्थानकातून कुंभवडे शंकर महादेव विद्यालय अशी सकाळी 6 वाजता सुटणारी बस शनिवारी नेहमी उशिरा येते. आज तर मुलांची परीक्षा असताना बस आली नाही. त्यामुळे शालेय विद्यार्थी आक्रमक झाले आणि संतप्त झालेल्या विद्यार्थ्यांनी कणकवली बस स्थानकातील सर्व बसेस शनिवारी सकाळी 8 वाजल्यापासून रोखून धरल्या होत्या. तरी जबाबदार STचे अधिकारी बराच वेळ उपस्थित नव्हते. त्यामुळे स्थानकातील वातावरण तणावपूर्ण बनले होते. STचे श्री गायकवाड यांनी यापुढे कणकवली कुंभवडे बस वेळेत सोडली जाईल असा विश्वास देण्यात आला. अखेर पर्यायी बस उपलब्ध करून दिल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आले.
मुलांची सध्या परीक्षा आहे. मुलांचं पेपर 8चा टायमिंग पेपरचा आहे, तरी अजून त्यांचं पेपरचा हे झालेलं नाही. मुलं इथं आम्ही आता शेवटचा फायनल निर्णय घेतला आहे. जोपर्यंत ST नाही दिली तर आम्ही रस्त्यावर मुलांना बसून पेपर परीक्षा घेण्यात येईल असं आम्ही सर्व पालकांनी अधिक मुलांनी पण ठरवलेलं आहे. आम्ही मुलांना इथून सोडणार नाही. ST आम्ही ST हे केलेलं आहे, ST पण अडवलेलं आहे. आमची मागणी STचा कायमस्वरूपी निर्णय द्यावा, टाईम टू टाईम ST. मुला 2-2 तास स्टॉपवर आमचे वागदे तो हायवेला थांबून असतात. मुलं आमची 5 वाजल्यापासून मुलं ग्रामीण भागातून येतात, त्यांना तो त्रास असतो. सकाळी उठत 5 वाजता उठून गाडी टायमिंग 7 वाजता येते, कधी 7:30 वाजता येते. टाईम व्यवस्थित टायमिंग गाडी सोडावी ही आमची मागणी आहे सर्व पालकांची.
पंकज मडे, janshakti, कणकवली.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.